आपल्या चटकदार व्हेज डिशेस आणि थाळीच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून लोकांना सेवा देत असलेले दसरा चौक येथे प्रथम सुरू करण्यात आलेल्या बासुरी व्हेज प्युअर रेस्टॉरंटने पंधरा वर्ष पूर्ण केली आहेत. या रेस्टॉरंटच्या चवदार जेवणाची मेजवानी आता कोल्हापूरकरांना दुसऱ्या शाखेच्या माध्यमातून रंकाळा फुलेवाडीसोबतच आजूबाजूच्या ठिकाणच्या ग्राहकांना वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची चव अनुभवायला आणि चाखायला मिळणार आहे. गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी शुद्ध शाकाहारी बासुरी फाईन डाईन हे नूतन भव्य रेस्टॉरंट सुरू होत आहे. या रेस्टॉरंटचे उद्घाटन खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते हॉटेल बालक संघ अध्यक्ष सचिन शानभाग, उपाध्यक्ष सिद्धार्थ लाटकर, माजी अध्यक्ष उज्ज्वल नागेशकर, माजी अध्यक्ष आनंद माने, चेंबर ऑफ कॉमर्स कडाई अध्यक्ष के पी खोत आणि भारतीय क्रिकेटपटू केदार जाधव यांच्या उपस्थितीत सायंकाळी सहा वाजता होणार आहे. सर्वांना परवडेल असे हे रेस्टॉरंट एकतीस ऑक्टोबरपासून ग्राहकांसाठी खुले होणार असून कोल्हापूरकरांनी बासुरी प्युअर व्हेज रेस्टॉरंटच्या दुसऱ्या शाखेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन बासुरी टीमकडून करण्यात आले.
नमस्कार, मी महेश पवार. आमच्या बासुरीच्या सेकंड ब्रँचचं ओपनिंग उद्या तीस ता तारीख गुरुवार इथं फुलेवाडीला मेन रोडला होतं आहे. तर या बासुरीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रशस्त असे हॉल आणि बँकिंग, प्रशस्त A C hall, banquet hall, non A C hall आणि गार्डन एरिया आहे. आणि अशा या सुंदर ठिकाणी उद्या श छत्रपती श शाहू महाराजांच्या हस्ते आमच्या या नवीन बासुरीचं ओपनिंगला तुम्ही सर्वांनी आवर्जून यावं अशी मी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो.
यावेळी महेश पवार, विश्वास कळके, धर्मेश मेहेंदळे, अनुजा मेहेंदळे, दीपाली पवार आदी उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.